nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं बुलढाणा जिल्हा पोलीस दलात मोठे फेरबदल करण्यात आलेत. बुलढाणा जिल्ह्यातील 10 पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्यात. यामध्ये बुलढाणा शहर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक प्रल्हाद काटकर यांची पोलीस निरीक्षक police station cyber Buldhana, police निरीक्षक दिनेश झामरे ठाणेदार पोलीस स्टेशन जळगाव जामोद ते पोलीस निरीक्षक नियंत्रण कक्ष बुलढाणा, पोलीस निरीक्षक आनंद महाजन जिल्हा वाहतूक शाखा बुलढाणा ते पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन जळगाव जामोद, पोलीस निरीक्षक बळीराम गीते पोलीस स्टेशन बोराखेडी ते पोलीस निरीक्षक सुरक्षा शाखा बुलढाणा, पोलीस निरीक्षक Sarang Navalkar police station cyber Buldhana ते पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन बोराखेडी, पोलीस निरीक्षक नरेंद्र ठाकरे पोलीस स्टेशन खामगाव शहर ते पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन बुलढाणा शहर, पोलीस निरीक्षक अरुण परदेशी पोलीस स्टेशन शिवाजीनगर ते पोलीस निरीक्षक जिल्हा वाहतूक शाखा बुलढाणा, पोलीस निरीक्षक प्रमोद उलेमाले पोलीस स्टेशन तामगाव ते पोलीस निरीक्षक नियंत्रण कक्ष बुलढाणा, पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर पोलीस स्टेशन शेगाव शहर ते पोलीस निरीक्षक श्री गजानन महाराज मंदिर सुरक्षा शेगाव, पोलीस निरीक्षक सुरेश नाईकनवरे श्री गजानन महाराज मंदिर सुरक्षा शेगाव ते पोलीस निरीक्षक नियंत्रण कक्ष खामगाव. तर निवडणुकीपूर्वीच अजूनही काही फेरबदल होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.